नमस्कार आपण पाहतात यूथ लिडर न्यूज मी दीपक चव्हाण पाहूया आजची ठळक घडामोड आज आपण या ठिकाणी जे उभारलं आहे ते हरिपूर सांगली रस्त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाच्या ठिकाणी आपण आज या ठिकाणी उभारलो आहे सदरच्या कामाची मुदत ही बारा महिने असताना आज सव्वा वर्ष झालं तरी सदरचं काम हे तीस टक्क्यापेक्षा जास्त आज पूर्ण झालेलं नाही झालेलं काम ही दर्जाही नाही आणि ह्याच्यामध्ये भविष्यातला पंचवीस तीस, जा तीस वर्षाचा विचार कोणताही केल्याला ना दिसत नाही आहे कामाचा कोणत्याही प्रकारचा दर्जा दिसत नाही कामाची कोणतीही गुणवत्ता दिसत नाही कामाचा करायचा वेग हा इतका हळूवारपणे केलं जाते आहे काम की हरिपूरच्या पंचकृषीतल्या सगळ्या नागरिकांना या कामामुळं प्रचंड त्रास व्हावा लागला आहे आर्थिक असेल मानसिक असेल शारीरिक असेल या ठिकाणी प्रचंड त्रास ह्या हरिपूरचे नागरिक आणि यातना या ठेकेदाराच्या मनमानवी कारभाराला आणि ह्या अधिकाऱ्यांच्या डोळे झाक वृत्तीला व अर्थपूर्ण तडजोडीला या ठिकाणी हरिपूरची जनता प्रचंड प्रमाणात वैतागलेली आहे आज आम्ही या ठिकाणी आमच्या सगळ्या हरिपूरच्या नागरिकांच्या वतीनं या सदरच्या कामाचा पंचनामा करावा म्हणून या ठिकाणी आज आलो आहोत तर आम्हाला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी खटकल्या या ठिकाणी कामाचा गुणवत्ता तपासण्यासाठीची ऑनसाईट लॅब असणं फार गरजेचं असतं आणि तशी अट तुमच्या तांत्रिक मंजुरीमध्ये असतानासुद्धा या ठिकाणी गेली सव्वा वर्ष कोणत्याही प्रकारची लॅब अस्तित्वात नाही त्याच्या बाबतीतला आम्ही सर्व ठिकाणी शहानिशा केली पण अधिकारी ह्या ठिकाणी का शहानिशा करू शकत नाहीत त्यांचं असं कोणतं नक्की कारण ह्या ठिकाणी आणलं आहे त्यांचं कोणता असा नक्की या ठिकाणी अडचण झालेली आहे की सदरच्या कार ठेकेदारावरती ते कोणत्याही प्रकारची कारवाई न करता उलट सदरच्या ठेकेदाराला पाठीशी घालायचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी करतात ते निश्चितपणे निषेधार्ह आहे आमची हरिपूरची जनता सदरचा हा गैरकारभार गैरव्यवस्थापन आज कदापि खपवून घेणार नाही भविष्यामध्ये आम्ही याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभा करू आणि आमची अशी मागणी आहे की सदरच्या झालेल्या विलंबाबद्दल सदरच्या झालेल्या गैरकारभाराबद्दल सदरच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं आणि सदरच्या कामाची निविदा नव्यानं काढून सदरचं काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावं असं आम्ही आमच्या वतीनं आज या ठिकाणी मागणी करतो